आता वाजले चार आणि माझी मुलगी आहे जी आता झोपली आहे. आता माझ्याकडे आहे खूप सारा वेळ, त्या वेळेमध्ये मी काहीसुद्धा करू शकते. तर मी कालपासून विचार करत होती की माझ्या आईसाठी एक ब्लाऊज शिवूया, कारण की मी जे ब्लॅक कलरचे दोन ब्लाऊज शिवले होते मीनूसाठी आणि माझ्यासाठी, त्याच्यामधला थोडाफार कापड जो होता उरलेला होता, तर त्याचा पडलेला होता. म्हटलं आज आपण आईसाठी ब्लाऊज शिवूया. नेमकं आज माझी आई कुठेतरी लग्नात गेली होती, तर जा घरी जायचं होतं, तर मुलांच्या भेटीलासुद्धा आली. तर ती आहे हॉलमध्ये अंग टाकलेला आहे. तर हा कापड जो उरलेला आहे, तर या कापडाचं मी माझ्या आईसाठी ब्लाऊज शिवणार. आणि माझी आई बारीकसुद्धा आहे, त्यामुळे छोट्याशा ब्लाऊज पीसमध्ये तिचं ब्लाऊज शिवून होईल. आर्यन आलाय स्कूलवरून, मला म्हणतोय मम्मी मला खेळायला जायचं आहे. मी त्याला मना करते कारण पाऊस येतोय बाहेर थोडा थोडा. आई जे आहे कटोरीचं ब्लाऊज घालते, त्यासाठी मला सर्वात आधी करावं लागेल पेपर कटिंग, कारण की कटोरीचं ब्लाऊज आपण एकदम कापडवरती नाही कट करू शकत. एक आईचं ब्लाऊज घेतला आणि त्याचं माप वगैरे घेऊन घेतलं. मी आणल्या माझ्या महत्त्वाच्या वस्तू, ज्याशिवाय मी मशीनचं काम काहीच करू शकत नाही, टेप आणि कैची. आणि लागली माझ्या कामाला. ब्लाऊजचं जे आहे मेजरमेंट मी इथे घेत आहे. ही झाली माझी पेपर कटिंग. आता मी करणार कापडवरती कटिंग. आधी कापड घेतला, सर्वीकडे बघितला कुठे कट केलेला आहे काय नाही, कारण की मी ऑलरेडी त्याचे दोन ब्लाऊज शिवलेले आहेत, त्यामुळे तो अधूनमधून कुठूनही कट केलेला आहे, तर सर्व व्यवस्थित करून घेतला आहे. त्यानंतर केलं मी इथे ब्लाऊज पीस कट. आणि हे ब्लाऊज आहे जे एका दिवसात शिवून होत नाही, कारण की तुम्हाला माहितीच आहे माझी मुलगी, माझ्या घरचे कामं पूर्ण करून मला जो वेळ मिळतो त्यावेळेस मी पटापट पटापट शिवून घेत असते. मग भले ते मला आठ दिवस का लागो, पंधरा दिवस का ना लागो, पण मी ते शिवून घेते. तेवढ्यातच जेव्हा कटिंग करत होते मी, त्याच टायमिंगला माझ्या इथे पाहुणे आले, माझे मामा मामी त्यांचे नातू वगैरे. मग मी तो ब्लाऊज पीस तसाच ठेवून आतमध्ये मामा, माझे मिस्टर आणि बाबा जे आहेत ते जेवायला बसले आहेत. ही आहे माझ्या मामभावाची मुलगी किट्टू, हिचं नाव पण बिट्टूसारखंच किट्टू आहे. आणि ह्या माझ्या मामी, आई, मावशी आणि मामाची नात. एवढं एवढ्या सिक्रेट गोष्टी चालू आहेत का तुमच्या? इथे त्यांच्या गोष्टी चालू होत्या खूप सिक्रेट. म्हटलं जाऊ द्या कुठे त्यांच्या सिक्रेट गोष्टी डिस्टर्ब करता, आतमध्ये जाऊया आणि आतमध्ये त्यांचे जेवण चालले त्यांच्याकडे लक्ष देऊया. या ग्रीन लुगड्यावाल्या माझ्या छोट्या मामी त्या मला म्हणतात मी तुमचे व्हिडिओ खूप बघत असते, त्या मला व्हिडिओबद्दल सांगत आहेत. Good morning, have a nice day. तर हा सकाळ सकाळचं वातावरण माझ्या खिडकीमधून मला रोज दिसतं. आता माझं चालू आहे चहा, गुडाचा काळा. मी ते उठले आणि माझी शकल तुम्ही बघू शकताय, चुप्पू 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 तेल. तर चेहऱ्यावर पण सुद्धा तेल आले, कारण मी डोक्याला आदिवासी तेल लावलेलं आहे. ते त्यांनी सांगितलेलं आठ दिवस लावायचं, तर आज पाच दिवस झालेत, अजून तीन दिवस मला लावायचे आहेत. माझ्या डोक्याला तेल तसंच आहे, पण पाच दिवस झाले, पण जेवढा फरक ते सांगतात तेवढा फरक मला अजून काही दिसलेला नाही आहे. पण तरी मी एक महिना कंटिन्यू करणार, त्यानंतरच त्याचा माझ्या केसांवर किती फरक पडला ते सांगणार. हे आमच्या जाऊबाई त्यांच्या ड्युटीची तयारी करत आहेत. आजसुद्धा त्यांची सकाळची ड्युटी असल्यामुळे ते त्यांच्या टिफिनची तयारी करत आहेत आणि सोबतच पाहुण्याबरोबर गोष्टी पण करत आहेत, कारण की त्यांचं बोलणंच त्यांच्याशी झालं नाही फारसं, कारण रात्री पण त्या डे ड्युटी करून आल्या आणि डायरेक्ट संध्याकाळी आल्या नऊ वाजता आणि आताही सकाळीच त्यांना जायचं आहे. आणि मी बनवत आहे पाहुण्यांसाठी नाश्ता, पाहुण्यांसाठी आणि आमच्या सर्वांसाठी. आणि मी मध्ये मध्ये चकून पण बघत आहे मीठ लागलं का नाही. नाश्त्यामध्ये आहेत पोहे. मी नाश्ता बनवल्यानंतर अजिबात शूट केलं नाही, म्हणजे असं म्हणू शकता तुम्ही वेळच मिळाला नाही. तर हे संध्याकाळचं वातावरण आहे, एकदम ढग असे वर आले की जसा बर्फ होत आहे. आधी ते थोडंसंच होतं, त्यानंतर हळूहळू हळूहळू हळू असं ढग वर यायला लागला आणि अजून जास्त वाटायला लागलं की आता हा बर्फ आपल्या अंगावरती पडणार की काय. आणि खरंच तो बर्फासारखा बर्फाचा गोळाच दिसत होता. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय. आज मीनू ड्युटीवरून लवकर आली पाच साडेपाचच्या दरम्यान आणि ठेवला चहा, खातोय आम्ही सोबत बिस्किट. आणि मीनू एवढ्या लवकर का आली, कारण उद्या जायचं तिला मुंबईला.